आज एकटीच्या प्रवासात कोण कोण आहे बघा. हॅलो मम्मा, माझी मम्मी, माझे पप्पा, माझी भाऊजाई, माझा भाऊ. भाऊ गाडीत आहे, दाखवते तुम्हाला. Stay tune. Dadu bye, Dadu bye. Dadu नाही येणार, ते दुसरीकडे चालले, आम्ही दुसरीकडे चाललोय. Stay tune. Happy Dhanteras सगळ्यांना. हा व्लॉग यूज तर तर धनतेरस गेलेली पण असेल आणि शिवरात्र असेल. सो शिवरात्रीच्या ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना शुभेच्छा आणि धनतेरसच्या पण. आणि ही माझी रांगोळी आहे. जय Shri Mahakal.
Welcome back to my blog. अकेले का.
Welcome back to my blog. पुढे काय?
अकेले का.
अकेले का, एकटीचा प्रवास.
हा, तेच. मी आता फिरणार आहे एकटी, म्हणजे अकेले. ज्याला हिंदी मराठी येत नाही तो हिंदी, हिंदी येत नाही मराठी.
सो चौकात पोहोचलो आणि आम्हाला ट्रॅफिक लागलं. इतकं ट्रॅफिक होतं की दहा पंधरा मिनटं आम्ही एकाच जागेवर उभे होतो. काय केल्याने ट्रॅफिक हलत नव्हतं. शेवटी मम्मी गाडीतनं उतरली आणि तिने पूर्ण ट्रॅफिक हलवलं. तुम्हाला पुढे मम्मी दिसेलच व्हिडिओमध्ये आणि मग त्याच्यानंतर आम्ही कुठे गेलो ते पण दिसेल. So stay tune guys. आज गर्दी किती आहे बघा रांकामध्ये धनत्रयोदशीची. Happy Dhanteras to all. Decoration बघा रांकातलं किती सुंदर आहे. हो ना ग? खरंच छान केलंय.
पहिल्या मजल्यावर का ग्राउंड फ्लोअरला गेला होता?
फायनल झाली हिअरिंग.
कॉईन मिळेल ना तुम्हाला खाली? नाही, आज कॉईन बंद केलं. सोन्यावरती कॉईन बंद केले.
सो फायनली रिंग घेतली, ती चेंज करून ही वाली घेतली, कारण की तिच्यात खडे होते, ती काळे पडतात खडे. सो ही डेली यूजला प्लेन वाली घेतली. आणि गर्दी भयंकर गर्दी आहे, घासाघीस. अजिबात धनतेरसला येऊ नका, पण धनतेरसला घ्यायचंच असतंय ना मेन, त्यामुळं. काय बघतीये, काय घ्यायचंय? गणपती, राधा कृष्ण. अरे खरंच सुंदर होते. काय घालायचंय मला काय माहिती कुठे टोकन.
पडल इकडे तरी.
आणि तो भेळवाला दिसत पण नाहीये, एवढी गर्दी आहे. आणि इकडे डेकोरेशन केलंय रांकावाल्याने फोटो काढण्यासाठी. आणि ही माझी फेवरेट लाइटिंग, कसं डेकोरेशन आहे बघा. माझ्या घरातले कुठे गेले पण. डेली यूजला ही रिंग चांगली आहे, कारण की स्टोन वाली रिंग काळी पडली असते आणि खडे पडले पण असते. सो स्टे ट्यून.
कुठं जायचं आता?
पार्लर मध्ये सोड,
माणसाच्या डोक्याला लागलं गाडी घेऊन.
बघू दे की मग काय. सो हे आमचं मंदिर, आम्ही लहानपणापासून येतो येतो मोहननगरचं दत्त मंदिर, खूप सुंदर मंदिर आहे. आता इथून थोडी शॉपिंग केली आणि घरी चाललोय. सागरला आणि मम्मीला सोडून दिलं आणि आम्ही दोघीच. चला, हॅपी दिवाळी टू ऑल. दिवे लावण्याची खरी पद्धत, एका दिव्यापासून दुसरा दिवा प्रज्वलित करणं.
म्हणजे
परतच गेलं.
तुम्ही आलं म्हटलं इथं.
आलो होतो.
आलो.
माझं सगळ्यात फेवरेट फेस्टिवल आहे दिवाळी.
बस सणासुदीचं कर करू दे माणसाला जरा निवांत. उद्या मी करीन.
झालं का चालू?
झालं होतं चालू.
आता आलो टाटा स्काय.
सो हे गिफ्ट्स आहेत मेंबर्सला वाटण्यासाठी, भावाने आणले होते. दिवाळीचं थोडंसं डेकोरेशन मी दाखवले, पूर्ण पूजा मी कधीच दाखवत नाही, पण ह्यावेळेस हे ताट खूप सुंदर दिसत होतं म्हणून मी दाखवले. I hope तुम्हाला व्लॉग आवडत असतील, आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटू परत नवीन अशाच व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला कसे व्लॉग्स वाटतात हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटू परत नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टील then खाऊ पिऊ खुश रहो. बाय.
सो तायडी मावशीकडून आम्हाला ट्रीट आहे आईस्क्रीमची, ते पण रात्रीची. ही माझी तायडी मावशी आहे, मम्मीची बहीण. हा आमचा अतू आणि मम्मी, मावशी, मी, शी. की माझी आईस्क्रीम आली आहे. तिकडे काका बसलेत.
काकांचा मेकअप नाही आज.
आता तू काय खातोय? Sandwich ice cream. मावशीची अमेरिकॅनो. बस झाली, बस बस बस.
नाही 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 नाही, खा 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 खा. ही तायडे. हा मावतर नाही चांगला.
मी पिस्ता घेतली. शर्मावाल्याची पिस्ता माझी फेवरेट ऑल टाइम. नेहमी कोणती खातो? नेहमी कोणती खातो? Sandwich ice cream. आतू आणि सागर दोघं भाऊ आणि हा एक, सगळे भाऊ भाऊ सारखेच. दाखव ना फोडताना, फोड. कसं फोडतो रे, किती डेंजर आहे बापरे. बोटाने परत एक दाखव. कसला डेंजर आहे.
मला पण येतं.
धीरांचं काम असतं वहिनीला त्रास देणं, कळलं का? हाय का नाही?